अत्यंत महत्त्वाची बातमी. इचलकरंजी पहिला महापौर निश्चित, टॉपमोस्टमध्ये नाव गुलदस्त्यात. इचलकरंजी महापालिका निवडणुकीनंतर सर्वांचे लक्ष लागून राहिले असून आज सकाळी दोन माजी सहविद्यमान आमदार यांची आज संयुक्त बैठक झाली असल्याने खात्रीलायक वृत्त आहे. सदरच्या बैठकीत नव्या महापौर पदाच्या नावासोबतच वेगवेगळ्या समित्याबाबत आणि उपमहापौर पदाबाबत ही चर्चा अत्यंत चांगली झाली असल्याचे समजते. येत्या 28 तारखेला महापौर निवडीसाठी जिल्हाधिकारी बैठक बोलवण्याची दाट शक्यता असून त्यापूर्वीच महापौर निवडीबाबत सोडती काढून महापौर कोणत्या प्रवर्गासाठी राखीव आहे हे देखील जाहीर केले जाणार आहे. इचलकरंजीत पहिला महापौर ठरवताना नेते मंडळींना डोकेदुखी होणार असली तरी त्यातून समय सूचकता पाहिली जाऊन योग्य निवड केली जाईल असा आशावाद नवनिर्वाचित मनपा सदस्यांना आहे. नवनिर्वाचित महापौर निवडीसाठी नाव निश्चित करण्यापूर्वी आजच्या बैठकीत अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि सर्वसाधारण प्रवर्गातील प्रत्येक दोन नावावर चर्चा करण्यात आली असून त्या नावापैकी सोडतीनंतर निश्चित करण्यात येईल. आज मात्र ज्या नावावर चर्चा झाली आहे त्या नावाबाबत अत्यंत गोपनीयता पाळणार आहेत. मनपा उमेदवार निवडीसाठी जशी यादी फुटली तशी अवस्था होऊ नये यासाठी पहिल्या नवा महापौर निवडीत धाकधूक होऊ नये यासाठी नेतेमंडळींनी पूर्ण दक्षता घेतली असल्याचे अधिकृत वृत्त आहे.